सर्व आदिवासी कोळी जमातीच्या बांधवांना जय वाल्मिकी. आज रोजी अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी मोठमोठ्या आंदोलनं आदिवासी कोळी जमात करते आहे की जेणेकरून प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्राचा मार्ग मोकळा होईल. मित्र हो, तरीसुद्धा आपल्या हातात आज रोजी काहीही मिळत नाही. जे बांधव आंदोलनाला बसतात त्यांना थोड्या प्रमाणात प्रमाणपत्र देऊन मूळ जो बांधव आहे की ज्याच्यापर्यंत सेवा सवलती जायला पाहिजे त्याच्यापर्यंत जात नाहीत. कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी ढोर, टोकरे कोळी, डोंगर कोळी हे अनुसूचित जमातीच्या सूचीमध्ये सूचीबद्ध केलेले आहेत, परंतु सर्वांच्या नोंदी कोळी आहेत म्हणून त्यांना कशा प्रकारे पुरावा म्हणून वापरावा याचे पुरेपूर ज्ञान नसल्यामुळे आपले प्रकरण पुरावे काय जोडावे, ही त्यांचा सामाजिक दर्जा कशा प्रकारे साबित करावा याचं ज्ञान नसल्यामुळे आपले प्रकरण फेल जातात. शासन दरबारी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा चर्चा होताना सुद्धा या गोष्टी विचारात घेतल्या गेल्या नाही, मांडल्या गेल्या नाहीत किंवा त्या मुख्यमंत्र्यांनी आपली गोष्ट नजरेआड केली, मांडल्या नाही, ऐकल्या नाही, आपल्याला नाही मिळाला नाही, ही वास्तवता आहे. परंतु कोळी नोंदीवरून महादेव मल्हार ढोर टोकरे आणि डोंगर कोळी कसा या संदर्भामध्ये मी सतत दोन वर्ष परिश्रम करून हे वंचित अनुसूचित जमाती समस्या व उपाय हे जे पुस्तक आहे या ग्रंथाच्या माध्यमातून समस्या कोळी नोंदीच्या संदर्भात समस्या एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा म्हणजे काय, त्यानंतर एस बी सी आणि ओ बी सी हा जो प्रवर्ग आहे हा काढण्याचा महाराष्ट्र शासनाला अधिकार आहे का, त्याचा वापर गैरवापर किंवा त्याला उडवायचं कसं या संदर्भातली संपूर्ण माहिती मी यामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा म्हणजे काय, तो जातीचा पुरावा असू शकतो का, हे सुद्धा आम्ही तिथं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर एकोणीसशे एकसष्ट बास एकसष्टच्या आदेशात ओबीसीची जी लिस्ट आली बासष्टमध्ये, त्यामध्ये तीन प्रांत मराठवाडा, बेरार आणि खानदेश बॉम्बे प्रांत यांच्या संदर्भात ओबीसीची लिस्ट तयार करण्यात आली.
परंतु ओबीसीची लिस्ट देताना बेरार प्रांतामध्ये वेस्टलँड म्हणजे पडीत जागा, पडीत जागा म्हणजे फॉरेस्टची जी जागा आहे तिलाच वेस्टलँड म्हटलेलं आहे. म्हणजे संपूर्ण बेरार प्रांत हा हा फॉरेस्ट एरिया म्हणून त्याला ओळखलं गेलेलं आहे एकोणीसशे बासष्टच्या जी आरप्रमाणे. आणि तेथील कोळी म्हणजे हा कोळी महादेव दर्जाचा कसा या संदर्भातली संपूर्ण माहिती मी त्यामध्ये या वंचित अनुसूचित जमाती या पुस्तकामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मराठवाडा हा जो आहे, हैदराबाद जो स्वतंत्र राज्य होते त्या राज्याला महाराष्ट्रामध्ये विलीन केल्यानंतर सईदुल हसन किंवा सेन्सेस रूल कशा प्रकारे वाचावे या संदर्भातली संपूर्ण माहिती फक्त या पुस्तकामध्ये मी देण्याचा प्रयत्न केला आहे की मराठवाड्यातील जो कोळी आहे हा फक्त महादेव आणि मल्हार याच दोन दर्जाचा आहे, त्या त्या त्यामध्ये सोनकोळी हा नाही. या प्रकारचे संपूर्ण पुरावे मी या वंचित अनुसूचित जमाती समस्या आणि उपाय या पुस्तकामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. तर या वंचित अनुसूचित जमाती ज्या आहेत या ग्रंथाचा उल्लेख वारंवार मी याच्यासाठी करतो आहे की या पुस्तकाचा आधार घेऊन आपले काही अभ्यासकांनी समाज प्रबोधन चांगल्या प्रकारे केले तरीसुद्धा आपल्या बांधवांच्या हातात काही निवडकच आपल्याला लाभ मिळाला. म्हणून या कोडी नोंदीवरून महादेव मल्हार ढोर टोकरे आणि डोंगर कसे या संदर्भामध्ये प्रमाणपत्राची मोहीम, वैधतेची मोहीम आणि अधिसंख्य पद रद्द करण्यासाठीची जी मोहीम आणि आंदोलने आणि जो उठाव करायचा आहे या संदर्भामधली संपूर्ण माहिती मी या वंचित अनुसूचित जमातीमध्ये देण्याचा प्रयत्न तर केलेला आहेच. परंतु हे सामाजिक संघटन शिवाय हे महाराष्ट्र शासनाच्या चुकीच्या पॉलिसीला हाणून पाडू शकत नाही. न्यायालयसुद्धा आपल्या बाजूने एकटे गेल्यावर न्याय देत नाही. ही ज्यावेळेस मी स्वतः न्यायालयात उभा राहिल्यानंतरचा अनुभव मी आपल्यासमोर शेअर करतोय. म्हणून न्यायालयाची सुद्धा मानसिकता जर का न्याय द्यायची करायची असेल, महाराष्ट्र शासनाचे जे अधिकारी आहे प्रांत आणि समितीचे अधिकारी यांनी कोडी नोंदीवरून सामाजिक दर्जा पाहून न्याय द्यायला पाहिजे या प्रकारे त्यांची मानसिकता करण्यासाठी व आपले राजकीय प्रतिनिधी जे आपण आमदार खासदार यांना निवडून दिले, परंतु कायदा तयार करताना आदिवासी कोळी जमातीच्या संदर्भ संदर्भात त्यांचे लाभातनं त्यांच्या बाजूने बोलत नाहीत, अशा प्रकारे राजकीय प्रतिनिधी यांनासुद्धा बदलण्या बदलवण्याची आपल्याला गरज आहे. शासकीय जे कार्य कर्मचारी यांची मानसिकता, न्यायालयाची मानसिकता कशा प्रकारे बदलवायची, कशा प्रकारे आपल्याला उठाव करता येईल, या संपूर्ण आंदोलनासंदर्भात मी what's app ग्रुपच्या माध्यमातून हे आंदोलन करण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये जो ग्रुप तयार करण्यात येईल त्यामध्ये जास्तीत जास्त बांधवांनी सहभाग नोंदवावा की जेणेकरून सर्वांचा सर्वांना संविधानिक सेवा सवलतीचा लाभ घेता येईल व आदिवासी कोळी हा अस्सल असून इतर घुसखोरांनी ज्या प्रकारे आपल्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला आहे तो मात्र हाणून पाडण्यासाठी आपण संघटित राहणे सुद्धा गरजेचं आहे. यामध्ये अधिसंख्य पदाचे बारा हजार पाचशे आपल्या बांधवांवर जे गदा आली ते गदासुद्धा कायमस्वरूपी मिटवण्याचं काम आपण करणार आहोत. लवकरच त्या मार् मार्फत निकालसुद्धा घेण्याचा आपला प्रयत्न आहे न्यायालयाच्या माध्यमातून. परंतु या रिक्त झालेल्या जागेंवर पेसा कायद्याअंतर्गत काही ठराविक जिल्ह्यातील लोकांनाच फक्त लाभ द्यावा हा काही लोकांचा कट जो आहे हा सुद्धा आम्ही हाणून पाडण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून या सर्वांसाठी आपण या ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, आपण गट तट विसरून यामध्ये जॉईन व्हावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय वाल्मिकी.